बातमी विनायक राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. अशा सुक्या धमक्या मातोश्री द्या आम्हाला नको, नितेश राणे यांनी विनायक राऊत यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. विनायक राऊत हे फक्त उद्धव ठाकरेंचे कारकून आहेत असं नितेश राणे यांनी म्हटलंय.
आमच्या किती याद्या कामाच्या तुम्ही बदलायच्या, किती कामं आमची थांबवली, तेव्हा आमच्या मतदारांची आठवण आली नाही, तेव्हा उपटून टाकायची भाषा तेव्हा तुम्हाला डोक्यात आली नाही. आता जेव्हा तेच औषध तुम्हाला पाजलं जातं आहे म्हणून तुम्हाला कडू वाटतंय, म्हणून हे ज्या सुख्या धमक्या आहेत ना ते तुमच्या मातोश्रीवाल्याला जाऊन द्या. इथे काय तुझ्या धमक्या आता कोकणाची जनता तुम्हाला सहन करणार नाही. आणि आम्हाला उपटून टाकण्या अगोदर रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जनतेने तुम्हालाच कायमस्वरूपी उपटून मातोश्रीची नोकरी करण्यासाठी तुम्हाला आता मुंबईला पाठवून दिलेली आहे. म्हणून ही भाषा तिथे करा, आमच्या इकडे नको.